ठिकाणी लोकसभेच्या प्रचाराची रणधुमाळी सुरू आहे आणि अशातच आज पालघरमध्ये देखील महाविकास आघाडीकडून प्रचाराच्या सभेला सुरुवात होणार आहे आणि याच सभेला काही वेळातच जे आहे ते उद्धव ठाकरे जे आहेत ते हजेरी लावणार आहेत. महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाच्या ज्या भारती कांबडी आहेत यांना उमेदवारी जाहीर केल्यानंतर आज या ठिकाणी बोईसरमध्ये सभा पार पडणार आहेत आणि या सभेला देखील मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि आपल्याशी बोलण्यासाठी आमदार विनोद निकोले सर आहेत. सर, आज डहाणू विधानसभा असेल किंवा विक्रमगड विधानसभा असेल या ठिकाणी माकपचा मोठा पगडा आहे, तर ह्याचा लोकसभेमध्ये कसा फायदा होणार आहे?
2024 लोकसभा निवडणुकीचं खरं म्हणजे बिगुल वाजलेलं आहे आणि संपूर्ण देशभरामध्ये आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या सर्व सभा सुरू आहेत. palghar जिल्ह्यातील palghar लोकसभा मतदारसंघामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याकडून भारती कांबडी मॅडम यांची उमेदवारी घोषित झालेली आहे, त्यांची जाहीर झालेली आहे. आणि सर्वप्रथम आज बोईसर येथील आंबटगोड या मैदानावर आज ही मोठी एक जाहीर सभा होणार आहे. या सभेसाठी खास करून उद्धव ठाकरे साहेब स्वतः उपस्थित येथे राहणार आहेत आणि महाविकास आघाडीतील इतर अन्य सर्व जे काही नेते आहेत हे सर्व नेते मंडळी आज इथे उपस्थित राहणार आहेत. साधारणतः महाविकास आघाडीच्या माध्यमातून या ठिकाणी लोक 20-25 हजाराच्या वरती इथे लोक हे जमा होणार आहेत आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या सभेतून एक प्रचाराचं एक माध्यम म्हणून संपूर्ण या palghar जिल्ह्यामध्ये एक त्याचा आवाज हा जाणार आहे आणि त्याच अनुषंगाने ही आजची इथे एक विशाल जाहीर सभा ही होत आहे बोईसर येथे.
सर, आपण बघितलं तर या ठिकाणी जो बॅनर लावण्यात आलेला आहे, एकच जिद्द वाढवण बंदर रद्द, तर वाढवण बंदराचा विषय घेऊन ही लोकसभा लढवली जाणार आहे का?
हे बघा, palghar जिल्ह्यामध्ये अनेक प्रकारचे प्रोजेक्ट इथून जात आहेत, मोठमोठे इश्यूज आहेत. वाढवण बंदर हा अतिशय ज्वलंत प्रश्न हा palghar जिल्ह्यावर एक मोठे एक संकट आहे आणि त्यामुळे वाढवण बंदर हा इश्यू ह्या सभेमध्ये होणारच आहे. पण त्याचप्रमाणे ग्रामीण भागातून किंवा शहरी भागातून बुलेट ट्रेन म्हणा, सुपरफास्ट हायवे म्हणा आणि इतर प्रोजेक्टमध्ये जे काही शेतकऱ्यांच्या जागा गेल्या त्या शेतकऱ्यांना अजून नुकसान भरपाई मिळाली नाही, बेरोजगारी आहे, वाढती महागाई आहे, असे अनेक प्रश्न आहेत आणि हे प्रश्न घेऊन महाविकास आघाडी ही जनतेमध्ये जाणार आहे, गावात जाणार आहे, पाड्यात जाणार आहे, गल्लीत जाणार आहे, मोहल्ल्यात जाणार आहे, सर्व प्रत्येक मतदारापर्यंत जाऊन हे सर्व इश्यू लोकांच्या समोर मांडणार आहे आणि याला पर्याय म्हणून महाविकास आघाडीचा उमेदवार हा प्रचंड मताने विजयी करून द्यावा अशा प्रकारचं ह्या सभेमधून एक निर्देश दिले जातील.
नक्कीच एकूणच बघितलं तर हे होते माकपचे आमदार विनोद निकोले आणि यांनी सांगितलं आहे की महागाई, बेरोजगारी या विषयावर आज ही जी सभा आहे ती गाजणार आहे आणि प्रचंड मतांनी जे आहे ती भारती कांबडी या आहेत त्या निवडून येणार आहेत. चितू पाटील, Pudhari News, palghar.